यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आमच्या इथे पतिराम महाराजचा सप्ताह बसलेला आहे. तर त्या सप्ताहामध्ये जाण्याची तयारी आहे आमची वाली, माझीवाली. तर आता बनवते मी फन्नाची भाजी. तर बघा, फन्नाची भाजी बनवत आहे. तर बघा, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि चटणी टाकलेली आहे, अद्रक लसूणची चटणी. तर बघा, दाखवते तुम्हाला मस्त अशी फन्नाची भाजी. आणि त्याच्यानंतर स्वयंपाक केल्यानंतर जाणार आहे आम्ही भागवतात. तिथलाही व्हिडिओ दाखवीन तुम्हाला मी भागवतामधला, कारण की आमच्या इथे पतिराम महाराजचा सप्ताह बसला आहे. तर सप्त्यामध्ये असे श्रीकृष्णाचं भागवत वगैरे महाराज कीर्तन करणार आहे, भागवत सांगणार आहे. तर तुम्हाला दाखवीनच व्हिडिओमध्ये. टाकत मी हळद, हळद टाकली. तिखट टाकत आहे आवश्यकतेनुसार, जेवढं वाटलं तेवढं टाका तुम्ही पण. आणि हा आहे काळा मसाला, हे आहे धनिया पावडर. तर टाकते मीठ. बघा, थोडंसं पाणी, मसाला जळला नाही पाहिजे. याच्यामध्ये टमाटर काही आम्ही टाकत नाही. पाण्यात भिजू घातलेलं फणस आता टाकून देऊ आपण भाजीमध्ये. मस्त असं धुवून घेतलं. टाकून घेतलेली आहे. आता त्याला होऊ देते, म्हणजे 15-20 मिनिटात आपली भाजी तयार होऊन जाते. मस्त वाटते अशी फणाची भाजी. फणाची भाजी शिजून आपली तयार झालेली आहे. 10-15 मिनिट होऊ दिली तिला, मस्त अशी झालेली आहे. बघा, थोडासा रस्सा सोडलेला आहे मी भाजीला. झाला आहे. आता चला आम्ही भागवत ऐकायला. तर चला दाखवतो तुम्हाला भागवत मधलं पारायण वगैरे, मस्त अशी भागवत कथा.
स्वरूप आमच्या गावापर्यंत येऊन पोहोचावं. प्रवेश असतो आणि त्याच्या जीवनाचं सोनं करण्याकरता ते भगवंताच्या मुखातून आलेली अमृत वचन असतात. आली मुखावाटे अमृत वचने, त्यांच्या मुखातून अमृत वचन बाहेर येत असतात. अनेक प्रकारचं कर्म करत असताना महाराजांनी आपल्या नगरीमध्ये आणि आता पुनश्च एकदा योग्य दीर्घकाळ जगेल याची शाश्वती नसते. तर लोक सांगतात, करोडो रुपये खर्च त्याला किडनी ट्रान्सप्लांटला येतो आणि तेही गेल्यानंतर डॉक्टर लोक म्हणतात, त्याची हमी आम्ही घेत नाही बरं का, जगेलच म्हणून सांगता येत नाही. जगाच्या पाठीवर संतांचा वर्ग एक असा आहे. आनंदाने वाटाणे महाराजांचा सोहळा साजरा करावा. याही वर्षी त्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. त्यांच्या माध्यमातून ती सेवा माझ्या वाट्याला आली. आपण श्रवण करू. आणि जी गोपाल कृष्ण परमहंस पतिराम महाराज वाडी खापा या ठिकाणी होणार आहे. दिनांक 15/2/2025, वेळ दुपारी 12 ते 3. सर्वांनी या आलेल्या योजनेचा लाभ घ्या.
तोषावे तोषोणी मज न्यावे पसायदाने. जे काळांची वेनकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे पडो, मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो, विश्वधर्म सूर्य पावो. जो जे वांछिल तो ते लावो, प्राणी जात.